माझ्यासाठी तरी फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे पुरस्कार मग आम्हाला <laughs> देते, पण खरं तर आमचाच कौतुक आणि सन्मान होतो, कारण की एवढ्या मोठ्या माणसाच्या जवळ बसता येते. लहानपणापासून मामांचं मी फॅन आहे आणि त्यांचे सगळे सिनेमे, घनचक्कर असू द्या, कुठलाही सिनेमा त्यांचं मी, मला वाटतं एखादा आत्ताचा सुटला असेल तर सुटला असेल, नाही तर सगळे सिनेमे मामांचे मी बघितलेत. आणि जसं आगाशे सर म्हणाले, म्हणजे मी जेव्हा जेव्हा मामांना भेटतो, मी झी टॉकीजमध्ये काम करत होतो आणि मामांची बाईट घ्यायची होती मला. मी काम करणारा आणि माझं काम होतं ते की दिवाळीच्या सदिच्छा, अमुक सदिच्छा टीव्हीवर जे येतं ना, तर ते घ्यायला मामांना पहिलं इंटरॅक्शन मी मामांच्या जवळ जाऊन विनंती केली होती की मामा तुमचा बाईट पाहिजे. आणि एक अनोळखी काम करणारा पोरगा पण माझ्या खांद्यावरती हात ठेवून कुठं जायचं आहे असं म्हणून ते माझ्यासोबत आले आणि त्यांनी बाईट दिला होता. तर म्हणजे इतका मोठा आभाळासारखा माणूस, पण खूप साधेपणानं आणि कुठल्याही माणसाच्या तितक्याच प्रेमानं वागणारं, म्हणून मला मनात हे झालं. नाही तर आपण दुरून बघतो, जे पडद्यावरती असतात ते भारी वाटतात, हिरो वाटतात, आणि जवळ गेले की कळतं झिरो आहेत लोक बरीच. पण हा माणूस खरंच हिरो आहे. आणि म्हणजे खूप ओळख आहे, कधीपासून मामांना ओळखतोय असं वाटतं. आणि हे खूप आत्ता आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी की त्यांच्यासोबत बसलो आहे. आगाशे सर, नाना तर एक धाकटा मागं चालणारा म्हणून आमच्यावर प्रेम करतच असतात. खूप आनंद वाटतोय. या 2-3 कवींना जे पुरस्कार मिळाला त्यासाठी अभिनंदन. आणि आत्ता ही पर्वणी आहे की सगळ्यांना ऐकणं. नायगावकर सर आहेत, होमू सर आहेत इथे, पण म्हणजे ही भारी पर्वणी आहे. आणि कवितेचं मूल्य आहे जगात, पण ते जरा उशिरा उशिरा कळायला लागतं. तर खूप आनंद वाटला आणि खूप साऱ्या सदिच्छा सगळ्यांना. Thank you.